तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेती उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करणे ही काळाची गरज आहे. सध्या अद्ययावत आणि प्रगत तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवण्यासाठीच सातपुडा व महासिद्ध परिवाराने जळगाव जामोद शहरात राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनीचे आयोजन केले होते. या प्रदर्शनीच्या समारोपीय कार्यक्रमात माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णराव इंगळे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित 3 दिवसीय सातपुडा कृषी प्रदर्शनीचा समारोप 22 जानेवारी रोजी सायंकाळी झाला. यावेळी भाजीपाला, फळे, पीक प्रात्यक्षिक, लाईव्ह प्रक्षेपण व आदिवासी महिला बचत गटाची भरीत ठेचा, कळण्याच्या भाकरचा स्टॉल या कृषी प्रदर्शनीचे मुख्य आकर्षण ठरले. दरम्यान उल्लेखनीय स्टॉलधारकांना प्रमाणपत्र, शील्ड देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी मंचावर सातपुडा शिक्षण संस्थेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर स्वाती वाकेकर, कार्याध्यक्ष डॉक्टर संदीप वाकेकर, प्राध्यापक हरिभाऊ इंगळे, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर विकास जाधव, स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य योगेश गवई आदी मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या प्रदर्शनीत एकूण 138 स्टॉलधारक सहभागी होते. यामध्ये गट क्रमांक 1 लाईव्ह पीक प्रात्यक्षिकेमधून प्रथम क्रमांक एडवंटा एंटरप्राइजेस हैदराबाद, द्वितीय अंकुर सीड, तृतीय अंकुर सीड नागपूर व तृतीय कलश सीड्स जालना. गट क्रमांक 2 उत्कृष्ट दालनमधून प्रथम क्रमांक जैन इरिगेशन जळगाव खानदेश, द्वितीय पंचगंगा सीड्स, तृतीय अदासका इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्यासह इतरही उत्कृष्ट स्टॉलला मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माती पाणी परीक्षण शास्त्रज्ञ संजय उमाळे यांनी केले. कृषी प्रदर्शनी यशस्वीतेसाठी श्री महासिद्ध परिवाराचे सर्व कर्मचारी व आयोजन समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.
होत नाही, गवत होत नाही आणि संपूर्ण कस जो जमिनीचा असेल तो पिकाला जातो आणि उत्पादन तुमचं वाढतं. कमी क्षेत्रफळामध्ये आज तुमचं उत्पादन टिकून ठेवलं पाहिजे. कधी काळी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस मग 35 कोटी लोकसंख्या होती, अर्ध कोटी उपाशी राहत होते. आज काही मान्यवरांनी उल्लेख केला, आज 140 कोटी लोकसंख्या असतानाही आपल्याला पिकेल एवढं अन्नधान्य आपण पुरवून थोडं असो का तुमचं अन्नधान्य असो, ते आपण आज एक्सपोर्टर झालेलो आहे, एक्सपोर्ट आपण करताय. आणि हेच सातत्य जर टिकून ठेवायचं असेल तर ही नवीन टेक्नॉलॉजी जी आहे तुम्हाला वापरल्याशिवाय पर्याय नाही. आज या माध्यमातून सातपुडा शिक्षण संस्था या परिसरात काम करते.
कधी काळी मुकुलजी वासनिक ज्यावेळेस खासदार सुरुवातीला असताना कधी काळी हा शिक्षणाच्या दृष्टीनं बॅकलॉग असणारा उपेक्षित भाग होता. जिल्ह्याचा कोणताही कर्मचारी इथं जर समजा जळगाव संग्रामपूर तालुक्यामध्ये बदलून जर आला तर तो दुसऱ्याच दिवशी इथून बदली कशी करता येईल हा तो प्रयत्न करायचा. आज या तालुक्यामध्ये म्हणजे संग्रामपूर तालुक्यामध्ये 8वी 10वीचं शिक्षण, आज संग्रामपूर तालुक्यामध्ये ग्रॅज्युएट नाही पोस्ट ग्रॅज्युएट आहे, PhD पर्यंत शिक्षण आहे. जळगाव सारख्या गावामध्ये ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग कॉलेज आहे, हॉर्टिकल्चर कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, दर्जेदार कॉन्व्हेंट आहे. मागच्या वर्षी तर एक पालक आला आणि त्यांनी पेढा माझ्या हातावर ठेवला. म्हटलं कशाचा पेढा? म्हणजे माझ्या मुलगीला इथं हॉर्टिकल्चर कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळाली. म्हटलं तुम्ही कुठून आलात? तर ते म्हणे मी पुण्यावरून आलो. म्हटलं ही उंचीच गंगा वाहून राहिली. आमची मुलं पुण्याला कधी जात होते, पण पुण्याची मुलं इथं शिक्षणाला येतात, आंध्राची मुलं शिक्षणाला येतात. असं एक ना अनेक, फार्मसी असेल, नर्सिंग असेल, आर्ट कॉमर्स सायन्स असेल आणि तुमचा ॲग्रिकल्चरच्या सर्व फॅकल्टी असेल, कॉन्व्हेंट असेल. आज इथला कर्मचारी बदली होऊन जरी त्या परिसरात आला तर त्याला तो स्वतःहून जात नाही, लोकांना म्हणावं लागतं या परिसरातल्या की जा तुम्ही आता इथून, पुरे झाले तुमचे दिवस.